नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक्स्ट्रा नॉलेज या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जी केचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या प्रश्नांकडे वळू. मानवी मज्जासंस्थेचा अभ्यास कोणत्या शास्त्रात करतात? ऑप्शन क्रमांक तीन, नेफ्रॉलॉजी. ओडी आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग कोणता? ऑप्शन क्रमांक एक, गलगंड. मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण बरगड्याची संख्या किती असते? ऑप्शन क्रमांक एक, चोवीस. मानवी हृदयाचे दर मिनिटास दर मिनिटास रिकामी जागा स्पंदने होतात. ऑप्शन क्रमांक एक, बहात्तर मिनिटात. युनिव्हर्सल डोनर म्हणजे रिकामी जागा रक्तदाता होय. ऑप्शन क्रमांक तीन, ओ रक्तदाता होय. बटाटा हे रिकामी जागा आहे. ऑप्शन क्रमांक दोन, खोड आहे. भारतीय चलनावरील नोटेवरील किती भाषा लिहिलेल्या असता असतात? ऑप्शन क्रमांक एक, सतरा. भारताच्या नोटावर भारतातील नोटेवर सतरा भाषा लिहिलेल्या असतात. कोवळ्या उन्हाळा उन्हामुळे मनुष्यास रिकामी जागा जीवनसत्व मिळते. ऑप्शन क्रमांक चार, ड जीवनसत्व. हायड्रोक्लोरिन क्लोरिक आम्ल अस असणारे फळ कोणते? ऑप्शन क्रमांक दोन, लिंबू. रिकामी जागा हा उघडा येणारा उडता येणारा सस सस्तन प्राणी होय. ऑप्शन क्रमांक एक, वटवाघूळ. सस्तन प्राणी वटवाघूळ. जर एखाद्या रकमेवर आठ टक्के वार्षिक व्याजाच्या दराने एक वर्षाच्या अर्धवार्षिक रीतीने संयोजित चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यातील फरक तीस रुपये असेल तर एकूण रक्कम किती? याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. धन्यवाद.